नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपल्या आयुष्यात सगळं काही सुरळीत चालू असताना जर अचानक संकटं जर आलीत तर आपण काय करणार, किंवा आपल्या आयुष्यात ही संकटं का येतात, आजच्या व्हिडिओत आपण हे जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. संकट कोणालाही नको असतात. साधं सोपं सुटसुटीत पण आनंदी जीवन असावं एवढीच प्रत्येकाची अपेक्षा असते. तरीही अवघड वळणं का येतात, आजच्या व्हिडिओत जाणून घ्या. एखाद्या मोठ्या गुळगुळीत आणि ट्रॅफिक नसलेल्या रोडवरून गाडी जात असेल तर प्रवास आनंददायी होतो. मात्र तिथेही स्पीड ब्रेकर असतात. वाहनांच्या वेगावर नियंत्रण राहावे राहावे यासाठी त्यांची रचना असते, मान्य आहे. पण खाचखळगे, खड्डे, खडबडीत अरुंद रस्ते, ट्रॅफिक आले की प्रवासाच्या रंगांचा बेरंग होतो. हल्ली तर गुगल मॅपवर सुद्धा तो रेड, ऑरेंज, ग्रीन पॅच दाखवतात. यावरून आपण पुढच्या रस्त्यांचा अंदाज घेतो. पण त्यांच्या भीतीने प्रवास थांबवत नाहीत. आपले इस्पीत ठिकाण गाठतो आणि सुटकेचा श्वास सोडतो. आयुष्याचा प्रवासही काही तसाच आहे. दुःख, संकट, मनस्ताप, महान मानहानी या आयुष्यात येणाऱ्या खाच खळग्यांबद्दल बोलताना ही सुद्धा आपला प्रवास अनुभवांनी समृद्ध व्हावा यासाठी केलेली भगवंताची योजना असते. ते आलेच नाही तर आपल्याला गुळगुळीत रस्त्यांची सवय होईल हो, आणि ते सगळीकडे मिळतीलच असं नाही. त्यामुळे प्रतिकूलतेत अनुकूलता शोधण्याचा प्रयत्न जर केला ना तर अचानक आलेल्या संकटांचं ओझं वाटत नाही आणि कधी वाटणारही नाही. अधिक जाणून घेताना काच दोन प्रकारची असते. एक जी दगड मारला तरी फुटते, दुसरी ती जी बंदुकीची गोळी लागली तरी फुटत नाही. तिलाच आपण बुलेट प्रूफ काच म्हणतो. ती ही काचच, तरी ती कणखर कशी झाली? तर आगीत तापून त्यावर थंड पाण्याचा मारा करून, परत आगीत तापवून पाण्याचा मारा करून ती कणखर बनली. भगवंत देखील आपल्याला सुखदुःखांच्या ससे मीरा पाठीशी लावून कणखर बनवतो, जेणेकरून आपल्याला दुःख सुख पचवण्याची ताकद मिळते. म्हणून सगळं काही सुरळीत सुरू असताना अचानक काही गडबड गोंधळ झाला तर बावरून जाऊ नका. सुखाचे क्षण जसे उपभोगले तसे दुःखाचे क्षण परीक्षेचे असतात असं समजून देव आपल्याला कणखर बनवतोय हे ध्यानात ठेवा आणि आलेल्या संकटाला तोंड देण्यासाठी भगवंताकडेच बळ मागा. तो ते देईल आणि आयुष्य सुखकर होत जाईल. आपलं इस्पित म्हणजेच आपलं ध्येय आपल्याला शेवट सुखकर होईल आणि आपण आपलं ध्येय निश्चितच गाठू शकाल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या आयुष्यात सगळं काही सुरळीत चालू असताना ही संकटं का येतात हे तुम्हाला समजलंच असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.